नमस्कार मित्रांनो, तुम्ही शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करताय पण nifty fifty चा ट्रेंड समजत नाही. चार्ट काढायचा पण कुठून सुरुवात करायची तेच कळत नाही. मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मी आज तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे nifty fifty चा चार्ट कसा काढायचा, तो कसा वाचायचा आणि गुंतवणुकीसाठी त्याचा उपयोग कसा करायचा. चला तर सुरू करूया. आता पार्ट एक पाहूया, nifty 50 म्हणजे नेमकं काय. सर्वप्रथम nifty 50 म्हणजे काय आहे? नॅशनल स्टॉक एक्सचेंजचा एक प्रमुख इंडेक्स जो भारतातील टॉप पन्नास कंपन्यांचा परफॉर्मन्स दर्शवतो. जर तुम्हाला शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायची असेल तर nifty fifty चा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. पार्ट दोन, चार्ट काढण्यासाठी लागणारे टूल्स. तर बघा मित्रांनो, चला तर मग पाहूया निफ्टी पन्नास फिफ्टीमध्ये चार्ट कसा काढायचा. तुम्ही खालीलपैकी कोणती वेबसाईट वापरू शकता? तर बघा मित्रांनो, या ठिकाणी ट्रेडिंग व्ह्यूचा तुम्ही या ठिकाणी तुम्ही वापर करू शकता व दुसरा आहे इन्व्हेस्टिंग, म्हणजेच या ठिकाणी कुठलाही म्हणा, झिरोधा म्हणा, काईट म्हणा, परत नंतरने एंजल वन म्हणा, ग्रो ॲप म्हणा, या अकाउंटचा तुम्ही यूज करू शकता ज्यात तुमचा अकाउंट असेल. आज आपण ट्रेडिंग व्ह्यू वापर वापरणार आहोत. स्टेप वन, ट्रेडिंग व्ह्यू डॉट कॉमला लॉग इन करा आणि स्टेप दोन जे आहे सर सर्च बारमध्ये nifty 50 किंवा N N S F Nifty टाका, म्हणजे त्या ठिकाणी सर्च करा. तर मी तुम्हाला या ठिकाणी एंजल वनमध्ये जाणार आहे. तर मित्रांनो, आपण एंजल वन उघडूया. तर बघा मित्रांनो, आपण एंजल वनच्या चार्टवर, निफ्टी फिफ्टीच्या चार्टवर या ठिकाणी आलेलो आहोत. तुम्ही या ठिकाणी खाली बघू शकता की एक हजार तीनशे ऐंशी रुपयाचा माझा आजचा प्रॉफिट झालेला आहे. बघा मित्रांनो, हे माझा आजचा प्रॉफिट आहे, लाईव्ह मार्केटमधला आजचा प्रॉफिट आहे. तर बघा मित्रांनो, व्हिडिओला पूर्ण बघत जावा जेणेकरून याच्यातून तुम्हाला पूर्णपणे फायदा होईल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी कॅन्डल्स असतात. या कॅन्डल्समध्ये तुम्हाला bars, candles, halo candles, line, line with marks असे भरपूर या ठिकाणी तुम्हाला कॅन्डल्स, कॉलम्स या ठिकाणी बघू शकतात. हे कशासाठी? मग आपल्याला हे चार्टच्या रीडिंग करण्यासाठी हा आपल्याला फायदेशीर पडतो. मग मित्रांनो, आपण या ठिकाणी कॅन्डलच यूज करायचं. कॅन्डल का यूज करायचं? कारण की कॅन्डल ओपनिंग आणि क्लोजिंग या ठिकाणी दाखवत असते. तर बघा मित्रांनो, उदाहरण तुम्हाला देतो. आता ही जी पाच मिनिटाची कॅन्डल आहे, ही कॅन्डल चोवीस हजार सातशे ऐंशीला ओपन झालेली आहे आणि क्लोज मात्र चोवीस हजार सातशे पंचेचाळीसला झालेली आहे व तसेच चोवीस हजार सातशे पस्तीसला ही कॅन्डल जाऊन रिटर्न चोवीस हजार सातशे चव्वेचाळीसला या ठिकाणी आलेली आहे. तर या ठिकाणी क्लोज आणि ओपनसुद्धा हे कॅन्डल दाखवत असते, म्हणून कधीही कॅन्डलचा वापर केल्याने आपणाला चार्ट वाचण्यास सोपा जातो. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपणाला इंट्राडेमध्ये पंधरा मिनिट आणि पाच मिनिट यामध्ये फायदा पडतो. तर याच्यामध्ये आपण कमीत कमी इंट्राडेमध्ये ब्रेक्स सपोर्ट आणि परत रेजिस्टन्स लावण्यासाठी एक तासाचा पण या ठिकाणी आपण उपयोग करू शकतो मित्रांनो. पण जास्तीत जास्त इंट्राडेमध्ये पाच मिनिटाचं व पंधरा मिनिटाच्या चार्ट फ्रेमवर याचा खूप मोठा प्रमाणात फायदा आपल्याला दिसून येत असते. तर मित्रांनो, या ठिकाणी चार्ट समजण्यासाठी काही इंडिकेटर्ससुद्धा या ठिकाणी वापरले जाते. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी काही इंड इंडिकेटर्स असतात. एम ए डी सी बघा मित्रांनो, या ठिकाणी खाली ही एक इंडिकेटर आहे. M A D C indicator use या ठिकाणी केलं जातं. परत दुसरा आहे मुव्हिंग ॲव्हरेज. बघा मित्रांनो, या ठिकाणी मुव्हिंग ॲव्हरेज हे थो सुद्धा इंडिकेटर्स या ठिकाणी वापरलं जातं आहे. व R S I R S I हा बघा, हे आहे मित्रांनो एक नंबरचा आर एस आय शॉर्ट फॉर्ममध्ये आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, हा देखील इंडिकेटर्स खूप महत्त्वाचा आहे, कारण या इंडिकेटर इंडिकेटरने आपणाला चार्ट वाचण्यात खूप महत्त्व मदत करत असतात व प्रॉफिट किंवा मार्केट वर जात आहे की खाली जात आहे या इंडिकेटर्सद्वारे या ठिकाणी आपणाला समजून येते. आता बघा मित्रांनो, हे आहे मुव्हिंग ॲव्हरेज. आता मुव्हिंग ॲव्हरेज बघा या ठिकाणी का म्हणलेलं आहे. मुव्हिंग ॲव्हरेज बघा या ठिकाणी म्हणजे भगवी लाईन निळ्या लाईनला क्रॉस करून वरती गेलेली आहे, म्हणजे हे अप अप साईडचे मुवमेंट या ठिकाणी दर्शवलेलं आहे. व तसेच नंतर पुढे बघा निळी लाईन भगवी लाईनला क्रॉस करून खाली आले आहे. या ठिकाणी मार्केट खाली येत आहे या ठिकाणी आपल्याला दर्शवत आहे. अशा पद्धतीचे इंडिकेटर्स या ठिकाणी काम करत असतात. आर एस आय पण त्याच पद्धतीने काम करत असतात. मित्रांनो, आर एस आय आणि मुव्हिंग ॲव्हरेजवर या दोन्हीच्या माध्यमातून ट्रेडिंग कशी करायची, याचा फायदा कसा करायचा मी या ठिकाणी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ ते पाहायचे असेल तर मला कमेंट करून सांगू शकता, त्याच्यावर मी व्हिडिओ नक्कीच बनवेल.
तर मित्रांनो, ब्ल्यू कॅन्डल आणि रेड कॅन्डल याचा महत्त्व सांगतो तुम्हाला. ब्ल्यू कॅन्डल म्हणताना भाव या ठिकाणी वाढलेला दाखवत आहे मित्रांनो, व तसेच रेड कॅन्डल म्हणताना भाव कमी होत आहे हे असं सांगत आहे. या ठिकाणी मार्केटचा ब्ल्यू कॅन्डलने भाव वाढत असतो व रेड कॅन्डलने भाव कमी होत असतो या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर बघा मित्रांनो, जे हे मोठे कॅन्डल्स असतात या ठिकाणी व्हॅल्यूम जे असतं मोठ्या प्रमाणात असतं हे त्यांनी या ठिकाणी दाखवत असतात. बघा मित्रांनो, इथं भाव कमी होण्याचे व्हॅल्यूम्स मोठ्या प्रमाणात आहे, म्हणजे इथं मार्केट पडण्याची शक्यता दाट असते मित्रांनो. आशा आहे की आता तुम्हाला nifty fifty चा चार्ट काढणं आणि वाचणं दोन्ही समजेल. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटत वाटला असेल तर एक लाईक ठेवा, सबस्क्राईब करा आणि तुमचा शेअर मार्केट प्रश्न कमेंट नक्की करा. लवकरात भेटू एक नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.